नमस्कार सर्वांना. प्रथम एक म्हटला, दोन शेर. चुकतात ठोकताळे, चुकतात ठोकताळे माझेच का इथे, चुकतात ठोकताळे माझेच का इथे, कोणी गणित सुखाचे जुळवून द्या मला, कोणी गणित सुखाचे जुळवून द्या मला. यानंतर शेर. गुच्छा समान जीवन बनवून द्या मला, गुच्छा समान जीवन बनवून द्या मला, सुंदर फुलात काटे सजवून द्या मला, सुंदर फुलात काटे सजवून द्या मला. यानंतरचा शेर प्रत्येक स्त्रीसाठी. माहेर सासरीही, माहेर सासरीही परकीच राहिले, माहेर सासरीही परकीच राहिले, घर एक तर स्वतःचे ठरवून द्या मला, घर एक तर स्वतःचे ठरवून द्या मला. यानंतर मुख्य गझल. जीवनाचे क्षण असे साकार झाले, जीवनाचे क्षण असे साकार झाले, वेदनेचे जग आता लाचार झाले, वेदनेचे जग आता लाचार झाले. फक्त पैसा, फक्त पैसा हेच ज्यांचे विश्व आहे, फक्त पैसा हेच ज्यांचे विश्व आहे, बंद त्यांना या मनाचे दार झाले, बंद त्यांना या मनाचे दार झाले. सोसले मी जे दुहेरी जाच येथे, सोसले मी जे दुहेरी जाच येथे, सोसण्याचे मग मनाला भार झाले, सोसण्याचे मग मनाला भार झाले. जोडले होते, जोडले होते मनाला मी जगाशी, जोडले होते मनाला मी जगाशी, भावनांचे पण इथे व्यवहार झाले, भावनांचे पण इथे व्यवहार झाले. जोडले होते मनाला मी जगाशी, जोडले होते मनाला मी जगाशी, भावनांचे पण इथे व्यवहार झाले, भावनांचे पण इथे व्यवहार झाले. वार केले, वार केले तुझे सहज काळजावर, वार केले तुझे सहज काळजावर, त्याच वारांचे किती सत्कार झाले, त्याच वारांचे किती सत्कार झाले. धन्यवाद. सोडले होते तुला मी, सोडले होते तुला मी, पण तरीही, सोडले होते तुला मी, पण तरीही काळजाला का तुझे आजार झाले, काळजाला का तुझे आजार झाले. भांडलो दोघे मिळून, भांडलो दोघे मिळून किती तर, भांडलो दोघे मिळून होतो किती तर, पण शांततेने उभे घरदार झाले, शांततेने उभे घरदार झाले. धन्यवाद.